नमस्कार मित्रांनो, भारताने दिला ट्रम्पच्या टॅरिफला मोठा प्रत्युत्तर. रशियन तेल खरेदीत विक्रमी वाढ. डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने भारतावर 50% टॅरिफ लावले. उद्दिष्ट स्पष्ट होते, भारताने रशियाकडून तेल खरेदी थांबवावी. पण भारताने याला ठाम उत्तर दिलं आहे. मागे हटण्याऐवजी भारताने रशियाकडून क्रूड ऑइल खरेदी विक्रमी पातळीवर वाढवली आहे. काय घडलं आहे? ऑगस्ट 2025मध्ये भारताने रशियाकडून दररोज तब्बल 2 मिलियन बॅरल्स तेल आयात केली. जुलैमध्ये ही संख्या 1.6 मिलियन बॅरल्स होती. याचा अर्थ ट्रम्प यांच्या दबावानंतरही भारताने खरेदी वाढवली. भारताचा एकूण 5.2 मिलियन बॅरल्स प्रतिदिन आयातीत 38% हिस्सा रशियाकडून आला. आता सप्टेंबरमध्ये ही संख्या 40% पर्यंत जाऊ शकते, की जे विक्रमी आहे. भारताचा फायदा कुठे आहे? स्वस्त तेल. रशियन क्रूड भारताला प्रति बॅरल 8 ते 10 डॉलर स्वस्त पडतो. ऊर्जा सुरक्षितता. भारत 85% क्रूड ऑइल आयात करतो, त्यामुळे स्वस्त स्रोत महत्त्वाचा आहे. चलनाचा फायदा. रशियाशी व्यवहार रुपया रुबल ट्रेडमधून होतो असल्याने डॉलरचा ताण कमी होतो. अमेरिका का नाराज आहे? भारत स्वस्त तेल विकत घेऊन ते रिफाईन करून डिझेल आणि पेट्रोल स्वरूपात युरोपलाही विकतो. यामुळे वेस्टर्न सँक्शन्स प्रभावी राहत नाहीत. अमेरिकेच्या मते भारत प्रॉफिट कमावतोय. पण परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर यांनी स्पष्ट केलं, भारताचा नफा तुम्हाला खटकत असेल तर भारताकडून खरेदीच करू नका. तोटा कुठे होऊ शकतो? 50% टॅरिफमुळे भारताला 35 ते 40 बिलियन डॉलर अब्ज एक्सपोर्ट धोक्यात येऊ शकतो. Textile, gems, jewellery, leather, footwear यांना सर्वाधिक फटका बसेल. थेट तुलना केली तर भारताला रशियन तेलातून 17 अब्ज डॉलरचा फायदा, पण अमेरिकन टॅरिफमुळे दरवर्षी 35 ते 40 अब्ज डॉलरचा तोटा होऊ शकतो. पुढे भारताची रणनीती काय आहे? तर एक्सपोर्ट डायव्हर्सिफिकेशन. अमेरिकाऐवजी चीन, रशिया, आफ्रिका, एशियन, ईयूमध्ये बाजार वाढवणे. जीएसटी सुधारणा, दोनच स्लॅब करून खरेदी शक्ती वाढवणे. इन्कम टॅक्स रिलीफ, मिडल क्लासकडे जास्त पैसा राहणार. लाँग टर्म रशियन कॉन्ट्रॅक्ट्स, ऊर्जा सुरक्षिततेसाठी स्थिर पुरवठा.
भूराजकीय परिणाम. भारत अमेरिका संबंध 1998 नंतरच्या सर्वात खालच्या टप्प्यावर गेले आहे. संरक्षण आणि तंत्रज्ञान सहकार्यावर परिणाम होऊ शकतो. जागतिक पातळीवर दोन गट स्पष्ट दिसू लागले: US NATO G7 bloc, Russia चीन भारत energy corridor. BRICS, Africa, Asian देश भारताकडे लक्ष ठेवून आहेत. निष्कर्ष: भारताने दाखवून दिले आहे की परराष्ट्र धोरणात स्वतःची स्वायत्तता सर्वात महत्त्वाची आहे. ट्रम्प यांच्या दबावानंतरही भारत मागे हटला नाही. उलट अधिक जोमाने रशियन तेल विकत घेतलं. याचा अर्थ परिणाम जरी गुंतवणुकीचा असला तरी दीर्घकाळात भारताला स्वस्त ऊर्जा, नवे बाजार या दोन्ही गोष्टीचा मोठा फायदा होऊ शकतो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.